काळ बदलला तशी मनोरंजनाची साधनंही बदलली. आता तर चित्रपटगृहांची आणि प्रेक्षकांची संख्याही कमी झाली आहे. सोशल मीडियानं सगळ्यांचं जीवनमान व्यापून गेलंय, पण तरीही संपूर्ण कुटुंबासह शंभर टक्के करमणूक पाहायला मिळेल असं माध्यम म्हणजे सर्कस. सर्कस चालवणं हीच मुळात सर्कस आहे. शंभर ते दीडशे कलाकार आणि तंत्रज्ञ, भला मोठा तंबू, रोमांचक खेळ सादर करण्यासाठी लागणारी साधनं आणि एका गावातून दुसऱ्या गावात करावी लागणारी भटकंती यामुळं सर्कस चालवणं मोठं दिव्य बनलंय. त्यामुळं आता भारतातील सर्कसची संख्या ही अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकी आहे. अशा वेळी Kolhapur आत रॅम्बो सर्कस सुरू होतीये. कळंबा रोडवरील तपोवन मैदानावर सध्या रॅम्बो सर्कसचा भव्य तंबू उभारण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी सुरू असलेली मेहनत आणि अहोरात्र धडपड पाहिली की सर्कस विश्वातील कष्टाची जाणीव होते. सर्कस या शब्दातच त्याचा अर्थ सामावलाय. प्रचंड कष्ट, जोखीम आणि कौशल्य यांचा आविष्कार म्हणजे सर्कस. पूर्वी सर्कसमध्ये वन्य प्राण्यांचे खेळ व्हायचे, त्यामुळे सर्कस हा आकर्षणाचा वेगळाच केंद्रबिंदू होता. मात्र सर्कसमधील वन्यजीवांच्या वापरावर बंदी आली आणि सारी भिस्त सर्कसच्या कलाकारांवर आली. सर्कसमध्ये सादर होणारे एकापेक्षा एक थरारक, रोमांचक आणि साहसी खेळ प्रेक्षकांना थक्क करतात. प्रचंड सराव, मेहनत, एकाग्रता आणि धाडस यातून सर्कसमधील खेळ सादर होतात. काळाच्या ओघात सर्कसची प्रेक्षक संख्या कमी होऊ लागली आहे. सध्या Kolhapur आतील कळंबा रोडवरील तपोवन मैदानावर रॅम्बो सर्कसच्या तंबू उभारणीचं काम सुरू आहे. एका वेळी सुमारे दीड हजार प्रेक्षक बसतील. तसंच मध्यभागी सुमारे साठ फूट व्यासाचं रिंगण बनवण्याचं काम सोपं नसतं. भला मोठा तंबू उभारण्यासाठी चार अजस्त्र आणि अवाढव्य खांब उभे करावे लागतात. याशिवाय अन्य दोन खांब उभे करून त्यावर तंबूच्या जाड कापडाचा भार टाकायचा हे सोपं काम नाही. सध्या तपोवन मैदानावर रॅम्बो सर्कसचे तंबू मास्टर आणि अन्य कर्मचारी सर्कसचा तंबू उभारण्यासाठी अहोरात्र कष्ट करतायत. मैदानावर अत्यंत कठीण खडक असल्यानं खडक फोडून संपूर्ण मैदानाची एकसमान पातळी करून त्यावर रॅम्बो सर्कसचा तंबू उभारला जाणार आहे. याच तंबूमध्ये पुढे महिनाभर असंख्य आबालवृद्धांचं मनोरंजन होईल. रॅम्बो सर्कसमधील कलाकार याच मैदानावर जीवाची बाजी लावून प्रचंड कौशल्यानं एकापेक्षा एक नाविन्यपूर्ण खेळ सादर करणार आहेत. सर्कस विश्वातील अत्यंत प्रसिद्ध नाव असलेली रॅम्बो सर्कस सोमवारपासून Kolhapur आत सुरू होत असून ही कला टिकवण्यासाठी आता लोकाश्रयाची गरज आहे. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून सर्कस बघून या कलाकारांना प्रोत्साहन देणं आवश्यक आहे.